नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त हळदीकुंकू वाण समारंभ याचं सजावट कशी करायची हे पाहणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला करून एक नमुना दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. अशा प्रकारची झाडाची पाने घ्यायची दोन, असे ज्या पद्धतीने मी ठेवलेली आहेत ती ठे तश त्या पद्धतीने ठेवून घ्यायची. आणि हळदी आणि कुंकुवासाठी दोन करंडा मी घेतलेले आहेत, तर ते दोन पानांवरती ठेवून घ्यायचे. मग तिसरा पान अशा पद्धतीने मध्यभागी ठेवून घ्यायचं, जेणेकरून त्या तीन पानाने पण आपण एक वेगळ्या पानाचा आकार बनवू शकतो. अशी छोटीशी स्टीलची वाटी किंवा प्लेट अशी घ्यायची, त्यामध्ये मग मी तांदूळ टाकत आहे. तांदूळ टाकायचे, त्याला असं हाताने प्रेस करून घ्यायचं त्या तांदूळांना, आणि मग त्यावरती अशी डिझाईन ची एक ज्योत आहे ती ठेवायची. मग त्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवी ती वस्तू ठेवू शकतात, फूल ठेवू शकता, भरडी सुपारी ठेवू शकता किंवा मग अजून काही वाटत असेल ते पण ठेवू शकता. त्यानंतर त्या पानाच्या कोरांमध्ये हा सण मकर संक्रांतीचा आहे ना, त्यामुळे मग आपण तिळगुळ ठेवायचे. त्या हिरव्या पानाच्या आजूबाजूला पांढऱ्या रंगाचे तिळगुळ असे खूप छान दिसतील, उठून वाटतील. अशा पद्धतीने ते सजवून घ्यायचे हाताने. मग त्यानंतर हरभरा बुड्डल आपण जे म्हणतो ना, त्याचे तोडून घ्यायचे आणि मग असे ठेवायचे. असे छान पद्धतीने रचवून घ्यायचे, जेणेकरून त्या तिळगुळाच्या कडेने शेवटी शेवटी एक सुंदरसा आकार तयार होईल. पांढऱ्या तिळगुळानंतर अशा हिरव्या रंगाचे हरभऱ्याचे जे लोंबटे असतात ते ठेवल्यावर लुक पण छान येतो त्या डिझाईनचा. सुंदर अशी डिझाईन बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि मग तुम्हाला आवडला व्हिडिओ असेल तर मग यातून तुम्ही हव्या तशा आयडिया घेऊ शकता. त्यानंतर लाल रंगाची बोर ठेवून घ्यायची. हे असे कलर कलरचे पद्धती ठेवल्याच्या नंतर ना, म्हणजे वस्तू ठेवल्याच्या नंतर ना चांगला लुक येतो. आपण जी डिझाईन जी आयडिया देणार आहे ना मी तुम्हाला डिझाईन दाखवून, त्यामध्ये सर्वात पहिले गडद हिरव्या रंगाची पाने, त्यावरती सोनेरी रंगाचे करंडे, मग तांदूळ, मग पांढऱ्या रंगाचे तिळगुळ, हिरव्या रंगाचे हरभरे, मग त्यानंतर परत लाल रंगाची बोरं. खूप छान दिसेल डिझाईन संपूर्ण झाल्याच्या नंतर. हे बघा, अशा पद्धतीने लेअर करून घ्यायचं. मग त्यानंतर माझ्याकडे ही अशी सुपारीची फुले होती दुपारीची, ती मी रचून घेतली. मग त्या फुलांच्या कलरचा असा आरसा ठेवायचा सेंटरमध्ये आणि मग त्याभोवती वाटाण्याचे जे शेंगाचे बबले असतात ना ते टाकून घ्यायचे. म्हणजे लाल बोरांच्या नंतर हे जे ऑरेंज कलरचा आहे ना आरसा, त्याच्याभोवती आपण जर हिरव्या रंगाचे हे बबले ठेवले तर त्याला लुक छान येतो, सुंदर असं दिसतं, छान वाटेल ही डिझाईन कंप्लीट झाल्याच्या नंतर. ते मी थोडेसे <clears throat> हाताने रचून घेतले. मग गाजराचे कट केलेले तुकडे ठेवून घ्यायचे. सगळे असे वेगवेगळ्या रंगाचे आयटम्स ठेवून घ्यायचे, प्रकार रचून घ्यायचे. गाजराचा कलर कसा पांढरा सेंटरमध्ये, मग ऑरेंज म्हणा, गडद चॉकलेटी म्हणा असा असतो, लाल पिंक कलरमध्ये, गुलाबी गुलाबी, तर मग तो पण कलर छान वाटेल. मी मी याला हाताने जरासा प्रेस करून घेतले, रचून घेतले त्या गाजराच्या तुकड्यांना. मग त्यानंतर हे बघा, माझ्याकडे फार सुंदर असं मोठ्या आकाराचं फूल होतं, तर मग मी ते रचून घेतले पिवळ्या रंगाचं. किती सुंदर आहे ना ते फूल. माझ्या विविध व्हिडिओमध्ये मी वापर करते त्या फुलाचा, छान वाटतं. मग झेंडूची ऑरेंज कलरची फुले रचून घेतली. मग त्यानंतर पांढऱ्या रंगाची ही फुले होती दोन्ही साईडला, ती पण रचून घेतली. हे बघा किती छान लुक येत आहे, बघायला पण किती प्रसन्न असं छान वाटतं ना. मध्यभागी पण मी पांढऱ्या रंगाचे, माझ्याकडे पाच फुलं होती ना, तर मग मी इकडे दोन तिकडे दोन आणि मध्यभागी असे ठेवून घेतले. त्यानंतर हे चॉकलेटी पिवळ्या मिक्स कलरचे फुले ठेवून घेतली आजूबाजूला, जेणेकरून छान अशी वाटेल आपली ही डिझाईन. छान वाटत आहे ना. हा असा लुक आलेला आहे. मग पर्पल कलर म्हणजे जांभळा, फिक्कट जांभळा कलर, त्या रंगाचे एक फूल होतं माझ्याकडे, ते ठेवले मध्यभागी छान लुक येण्यासाठी. आणि मग हे फूल जे ना केशरी रंगाचंच आहे, ऑरेंजमध्येच आहे, फ्रंटला म्हणजे समोरच्या साईडला ठेवले मी हा फूल. आता बघा ह्या अँगलने मी वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला शूट दाखवते, किती सुंदर वाटेल ही डिझाईन मकर संक्रांतीनिमित्त किंवा हळदी कुंकवाच्या आत्ता सध्या काही दिवस जे वाण द्यायचे कार्यक्रम चालत राहतील ना, त्यामध्ये तुम्ही ही डिझाईन करू शकता.
फार सुंदर वाटेल बघा, किती छान लुक येत आहे. वाव, मस्त वाटत आहे. तुम्हाला पण जर ही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला अजून काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आवडली असेल ही डिझाईन, ही आयडिया माझी, तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, वाडवडिलांना, आसपासच्या शेजारपाजाऱ्यांना, जे कोणी तुमच्या ओळखीचे असतील त्यांना पाठवू शकता, जेणेकरून ते लोकं पण बघतील ही डिझाईन, त्यांना पण ही आयडिया मिळेल. किती छान वाटत आहे बघा ही डिझाईन, मला तर आवडलेलीच आहे. तुम्हाला पण जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर. बघा वेगवेगळ्या अँगलने किती छान वाटत आहे ही डिझाईन. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.